वडिलांनी मोबाईलला पंचवीस हजार दिले नाहीत म्हणून पोराना गळपास लावून घेतला अरे काय प्रकार आहे तुम्ही जगता कशाला स्वतःच्या हिमतीवर घ्या ना पंचवीस हजाराचा काय पाच पाच लाखाचे मोबाईल घेऊन फिरा बापाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे माझ्या पोराकडे पाच लाखाचा फोन आहे थाटात था सांगितलं था पाहिजे त्यांनी बापाच्या जीवावर कसले करता गोष्टी सगळ्या गोष्टी करायला तुमच्याकडं आयुष्य पडलंय हवं ते करता येईल हवं ते करता येईल आता वेळ अभ्यास करायची आहे आता वेळ स्वतःच्या आयुष्याला आकार द्यायची त्याकडं त्याकडे लक्ष दिलं पाहिजे हे महत्वाचं आहे सगळ्यात महत्त्वाचं नाहीतर कुणी विचारणार नाही अजिबात नाही मी कधीच असं म्हणत नाही मुलांना अभ्यास करा बालकांनी सुद्धा मुलांना अभ्यास करा म्हणण्यापेक्षा आधी अभ्यास का करायचा आहे ते एकदा सांगा एखादी झोपडपट्टी त्यांना दाखवा त्या झोपडपट्टीतलं जगणं त्यांना अनुभवू द्या चार घरं मागून आणल्या शिवाय सायंकाळचं पोट भरता येत नाही अशी काही माणसं जनावरांचं जीन जगतायत हे आमच्या पोरना एकदा ता दाखवा आणि उंच उंच महाल सुद्धा त्यांना नेऊन दाखवा झोपडपट्टीत उघडा कारण हा आडाणी आहे शिकला नाही आणि हा महालात राहतोय याच कारण भारतातलं शिक्षण पूर्ण करून परदेशात शिक्षण घेऊन तो इथं आला आहे ह थाट ही श्रीमंती ही स्वतःच्या गुणवत्तेच्या बळावर मिळवता येते हे सांगा तुला कुठलं जगण स्वीकारायचं आहे ते झोपडपट्टीतलं का महालातलं मग ठरवेल तो त्याला काय करायचं आहे काय म्हणून त्याला जगायचं आहे हातपाय त्यालाही आहेत अडचण काहीच नाही यश ये आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभा असते भीती जगात घाबरण्यासारखं का दुसरं काहीच नाही घाबरण्यासारखी फक्त एकच एक गोष्ट आहे भीती भीती बस ही भीती एकदा बाजूला केली की मग जग आपला आहे दुसरं काही नाही छोटा नरेंद्र आंब्याच्या बागेत गेला हुता। होता आंबे पाळ खात होता पारेकरांना बघितलं त्यांना झटकायला तू आला आणि त्या, त्या नरेंद्रना खाली उतरावा म्हणून तो पारेकरी नरेंद्रला म्हणाला अरे खाली उतार त्या झाडावर भूत आहे भूत तो छोटा नरेंद्र म्हटला भूत आहे का मग आधी त्याला भेटतो आणि मग खाली येतो भीती नाही त्या निर्भय नरेंद्राचे पुढे स्वामी विवेकानंद झाले काढून टाका भीती डोक्यात ना अजिबात काही विषय नाही एक गोष्ट लक्षात ठेवा मानव वंश शास्त्रज्ञ असं सांगतात कि नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचं ते सांगा आम्ही त्याला घडवून दाखवतो काही सांगा घडवता येत बनवता येत हवं ते तयार करता येत सगळं आहे तुमच्यात सगळं फक्त आजूबाजूचं वातावरण आजूबाजूची परिस्थिती आणि तुमच्यावर होणारे संस्कार कसे हवेत मग कसं घडता येतं हे वैशिष्ट्य आहे सगळ्यात महत्वाचं आईला वाटायचं खूप की छोट्या एडिसनं शिकावं पण एडिसन, एडिसन बहिरा होता आणि बहिरा होता म्हणूनच मतिमंद असल्यासारखा होता पण आईची इच्छा आहे शिकावं त्यांनी आणि तिने या छोट्या एडिसनला शाळेत टाकलं एडिसन शाळेत जायला लागला शिक्षक शिकवत होते पण या एडिसनला ऐकूच येत नव्हतं ऐकूच येत नाही तर ग्रहण काय करणार ग्रहणच काही नाही झालं तर करणार काय शिकणार काय विषयच नाही शिक्षकांनाही प्रयत्न केले पण चार पाच दिवसानंतर त्यांच्या लक्षात आलं काही उपयोग नाही शेवटी एके दिवशी एडिसन शाळेतनं घरी निघाला त्यावेळी त्या शाळेतल्या शिक्षिकेनं एक पत्र त्या एडिसन जवळ दिलं आणि सांगितलं घरी जाऊन तुझ्या आईला दे एडिसन घरी आला आईनं विचारलं एडिसन कसा गेला आजचा दिवस एडिसन म्हटला खूप छान आणि एडिसनं त्या शिक्षकांनी दिलेलं पत्र आईच्या पुढे धरला आई आमच्या मॅडमनी दिलंय एडिसनच्या आईनं ते पत्र फोडलं ती वाचायला लागली त्या चिठ्ठीत एडिसनच्या शिक्षिकेनं लिहिलं होत तुमचा एडिसन शिकण्याच्या पात्रतेचा नाही जगातला कुठलाच शिक्षक तुमच्या मुलाला शिकवू शकत नाही तो कधी शिकू शकत नाही कृपा करून त्याला उद्यापासून शाळेत पाठवू नका आमची शाळा मतिमंदांना शिकवत नाही एडिसनच्या आईच्या डोळ्यातनं खळ दृश्य अश्रू सुटला एडिसन न विचारलं आई काय लिहिलंय ग आपल्या मुलाला आपला अश्रू दिसू नये म्हणून एडिसनच्या आईनं तो अश्रू पुसला आणि हसत एडिसनच्या आई एडिसनला म्हणाली अरे बाळा तुमच्या बाईने लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे इतका हुशार आहे की त्याच्या वर्गातल्या बाकीच्या मुलांना त्याच्या हुशारी इतका व्हायला खूप वेळ जाईल त्यामुळे काही दिवस तुम्ही एडिसनला घरीच शिकवा तोपर्यंत वर्गातल्या मुलांना शिकवतो आणि एडिसन सारखं हुशार करतो मग एडिसनला शाळेत पाठवून द्या तू खूप हुशार आहे असं तुझ्या बाई म्हणत होत्या एडिसन म्हणला खरंच आई म्हटली हो आता बाळा उद्यापासून मी तुला घरीच शिकवणार शाळेत नाही जायच आणि त्या छोट्या एडिसनला त्याची आई घरातच शिकवायला लागली शिकवत राहिली तो एडिसन हजारो प्रयोग करता झाला आज हे तुमच्या डोक्यावर उजळणारे बल्ब ट्युब लाईट दिसतायत हे लकलकणार झुंबर एडिसन नसता तर हा विजेचा शोध बल्बचा शोध लागला नसता आज मोहम्मद रफींची किशोर कुमारांची लता मंगेशकरांची गाणी आम्ही कानात साठवत ऐकत राहतो थॉमस अल्वा एडिसन निसते तर रेकॉर्डिंगचा शोध लागला नसता मेनाची तबकडी तयार झाली नसती आणि जुनी गाणी उद्याच्या पिढीपर्यंत पोहोचली नसती हा एडिसन आईनं घडवला चाळीस वर्ष उलटली आणि चाळीस वर्षानंतर एडिसनची आई निर्वतली मरण पावली तेव्हा हा एडिसन आपल्या आईच्या खोलीत गेला आईची ट्रंक उघडली आणि आईच्या त्या, त्या ट्रंकेमध्ये चाळीस वर्षापूर्वी त्याच्या शाळेतल्या शिक्षिकेनं दिलेलं ते पत्र सापडलं एडिसननं ते उघडलं आणि वाचायला लागला शाळेतल्या शिक्षिकेनं लिहिलं होतं तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही आणि एडिसनच्या घळ घळघळ पाणी उखळायला लागलं मी शिकण्याच्या पात्रतेचा नसतानाही माझ्या आईनं माझ्या उरात उमेद पेरली की तू शिकू शकतोस माझ्या आईनं मला विश्वास दिला की तू हो शस्त्रज्ञ शकतोस हा विश्वास ही उमेद तुम्हाला यशापर्यंत पोहोचवत असते ही उमेद आणि हा विश्वास हवा आमच्या उरात हवा पण कशातच कमी नाही आहोत अजिबात नाही मला एका प्रश्नाचं उत्तर द्या या जगात हुबहू तुमच्यासारखा दिसणारा दुसरा कुणी तुम्हाला भेटलाय का हा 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 ते जर्मनीत माझ्यासारखा एक जण आहे नाही हो अजिबात नाही एकशे तीस कोटी लोकसंख्या झाली आहे देशाची पण उरलेल्या एकशे तीस कोटीत तुम्ही वगळता तुमच्यासारखा दुसरा कुणीच नाही ह्या जगात तुम्ही एकमेव आहात या जगात तुम्ही एकमेवा जगा एक द्वितीय आहात हा या जगात दुसरा तुमच्यासारखा कुणीच नाही अरे तुम्ही एकमेव आहात याचा अभिमान बाळगण्यापेक्षा आपण कुठेतरी कमी आहोत याचा न्यूनगंड का बाळगायचा स्वतःला कमी का समजायचं हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे सगळ्या क्षमता सगळ्या शक्ती तुमच्यात आता फक्त सगळ्या एक एकवटून उभा राहायला हव्यात आमची अडचण काय माहिती आहे बरेच विद्यार्थी येतात खूप अभ्यास करावा वाटतो पण लक्षच लागत नाही खूप अभ्यास करावा वाटतो पण एकाग्रताच होत नाही काय काय सांगतात तो चारच तास अभ्यास करतो तरी सगळं त्याच्या लक्षात राहतं मी अठरा तास वाचत असतो तरी काहीच दुसऱ्या दिवशी लक्षात राहत नाही आमच्या विद्यार्थ्यांच्या शंका इथे साजिक आहे तुम्हाला माहिती आहे हे का होत आपल्या मानसिक आणि शारीरिक शक्ती एकाच ठिकाणी केंद्रीभूत होणं आणि त्या केंद्रीभूत झाल्यानंतर जी ऊर्जा तयार होते तिला एकाग्रता असं म्हणतात मानसिक तुमचं मन पूर्णपणे तुमच्या ध्येयाकडेच केंद्रीभूत झालं पाहिजे तुमच्या शरीराच्या सगळ्या शक्ती त्याच ध्येयाकडे केंद्रीभूत झाल्या पाहिजेत मानसिक आणि शारीरिक दोन्ही शक्ती एकरूप होतील तेव्हा तुम्ही एकाग्र व्हाल नाहीतर बसलाय पुस्तक घेऊन आणि मन कांतारा बघितला नाही अवतार तू आलाय काही लक्षात राहणार नाही काही लक्षात राहणार नाही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा आम्ही चित्रपट पाहतो बघायलाच हवे पण तुम्हाला माहिती आहे इलाहाबादवरनं आलेला एक तरुण सव्वा सहा फूट उंचीचा किरकोळ शरीर पण त्याचं ध्येय ठरलं होतं मला मोठ्या पडद्यावर काम करायचं मला अभिनेता व्हायचा पण त्याची शरीर यष्टी आणि त्याचा ताडमाड उंचीचा प्रकार बघितल्यावर कुठला निर्माता त्याला स्वतःच्या चित्रपटातच घेत नव्हता रोज उठायचा रोज निर्मात्यांची छितवायचा पण सगळीकडनं आकाशवाणीची जाहिरात निघाली निवेदकासाठी मुलाखती हा मुलाखत द्यायला गेला मुलाखत दिली आणि आकाशवाणीवाल्याने पत्र पाठवलं तुमचा आवाज रेडिओसाठी योग्य नाही सबब नकार तिथंही निराशा पडली वैतागला शेवटी खायला नसायचे प्लॅटफॉर्मवर उभा राहून एखादा वडापाव एखादं केळ खाऊन दिवस काढायचा अशा भयान परिस्थितीत ना दुंबरटे उंबरटे छिचवत होता पण हाताला येत नव्हतं काही अखेर निघाला रेल्वे स्टेशन वरून परत इलाहाबादला जायला आणि अचानक त्याचा भाऊ धावत आला चल तुला तुला, तुला चित्रपटात काम मिळालंय मोठा आनंद झाला धावत धावत आला आल्यानंतर कळालं चित्रपटात सात हिरो आहेत आणि त्यात हाय पण असू दे ना काही अडचण नाही मिळालं ना काम गेल्या तीन चार वर्षाच्या धडपडेला यश आलं त्यांनी पहिला चित्रपट केला सत्ते पे सत्ता धडपडत राहिला दार ठोटवत राहिला काम मिळत राहिली छोटी मोठी करत राहिला सतरा चित्रपट केले आणि सतराच्या सतरा चित्रपट अपयशी ठरले पण तरी हा झगडत राहिला जिद्द सोडली नाही करायचंय मला अभिनेता व्हायचाय मी होणार सतरा चित्रपट फ्लॉप झाल्यावर अठरावा चित्रपट त्याचा आला ज्याचं नाव होत आनंद या चित्रपटातली त्याची भूमिका गाजली आणि त्याला नवा चित्रपट आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये सगळ्या चित्रपट गृहावर ब्लॅक बुस्टर चित्रपट म्हणून त्या चित्रपटाची नोंद झाली आणि भारतीय चित्रपट सृष्टीला नवा अँग्री अमिताभ बच्चन अमिताभ बच्चनच युग सुरू झालं यशाच्या एक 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 पायऱ्या तो पुढा पुढे जात राहिला आता कुठं यशाची चव आहे तोच सेट सेटवर अपघात झाला पोटात सुर गेला आणि आम्ही थाब पोटातली सगळी वरना मृत्यू ऑपरेशन करताना चिमटा आत घातला आणि त्याच्यात आतड धरायला गेलं तर आतड तुटून वर यायच टाका घालणार कुठं आणि कुणाचा अशा सुटल्या आणि संपूर्ण भारतभूमीवर अमिताभसाठी प्रार्थना सुरू झाल्या पण त्या मरणातनही तो वाचला पुन्हा बाहेर आला पुन्हा संघर्षासाठी सिद्ध झाला शूटिंग करताना सेटवर अपघात झालाय जीवावर बेतलाय आता परत तिकडे वळणार नाही नाही तो परत वळाला आपल्या ध्येयाचं लक्ष त्यांनी अजिबात सोडला नाही तो परत चित्रपट सृष्टीत काम करत राहिला परत बघता बघता चित्रपट करतानाच त्यांनी स्वतःची चित्रपट निर्मिती करणारी संस्था चालू केली एबीसीएल आणि दुर्दैव काही दिवसातच ही त्याची स्वतःची एबीसीएल नावाची निर्मिती संस्था दिवाळ निघाली बुडाली अमिताभ बच्चन का होता नव्हता तेवढा सगळं गेलं कंगाल झाला पुरता कंगाल नियतीनं परत शून्य करून ठेवलं हातात काम नाही खिशात पैसा नाही नोकरांकडनं उसने पैसे घेऊन दिवस काढले अमिताभ बच्चनने एके दिवशी यश चोपळा नावाच्या दिग्दर्शकांना भेटायला गेला यजींच्या पुढ्या तो बार्जींना सांगितलं याची आय एम ब्रोकन आय एम ब्रोकन आय नीड अ जॉब मला कामाची गरज आहे याची यजींच्या डोळ्यात पाणी तराळलं याची पुढं चाले अमिताभनं कडकडून कर मिठी मारली आणि त्याच्या पाठीवर थोपतेत म्हणाले मी उद्याच तुझ्यासाठी नवा चित्रपट सुरू करतो आहे आणि दुसऱ्या दिवशी यश चोपडाने चित्रपट चालू केला त्याचं चा नाव होतं मोहब्बते हा मोहब्बते गाजला तोपर्यंत अमिताभ परत एकदा स्वतःच्या पटावर उभा राहिला आणि छोट्या पडद्यावरचा एक शो होस्ट करण्यासाठी त्याच्याकडं आला अमिताभनं त्यातही पाऊल ठेवलं बनेगा करोडपती म्हणत करोडपती करणारा ठरला तो स्वतः तर झालाच पण असंख्याना उभा करणारा ठरला याच अमिताभला लाखात एखाद्याला होतो असा एक आजार चढला ज्याचं नाव आहे मायस्टिनियस ग्रे